नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील हे नाशिक येथे आढावा बैठकीस आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांशी संवाद साधत असताना ते कांद्याच्या मुद्द्यावर बोलले आणि कांद्याच्या मुद्द्यावर बोलत असताना त्यांनी सांगितलं की जगभरात कांद्याला मोठी मागणी आहे आणि भारतात मोठ्या प्रमाणात कांदा हा उपलब्ध आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांद्याची साठवणूक ही केलेली आहे. मात्र व्यापाऱ्यांनी निर्यात मूल्याच्या आधारावर कांदा हा अडवून धरलाय आणि जी निर्यात होत नाहीये, निर्यात जी मित्रांनो कमी प्रमाणात आहे, याला जबाबदार हे व्यापारी आहेत. व्यापाऱ्यांनीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वेठीस धरलाय असा थेट आरोप माननीय महसूल मंत्र्यांनी कांदा व्यापाऱ्यांवर केलाय. मात्र सध्या कांदा निर्यातीसाठी योग्य प्रकारचा कांदा हा उपलब्ध नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि कांद्यावरील निर्यात मूल्य कमी करण्यासाठी आम्ही भारताचे जे वाणिज्य मंत्री आहेत पियुष गोयल यांच्याशी मित्रांनो बोललो असंही माननीय विखे पाटील यांनी सांगितलं. आता मित्रांनो, व्यापाऱ्यांवर दोष देण्यापेक्षा जर कांदा निर्यात मूल्य कमी केलं तर कांद्याची निर्यात ही मोठ्या प्रमाणात होऊ शकणार आहे. मात्र विखे पाटील यांनी ही जबाबदारी सरकारवर न घेता याची मित्रांनो पूर्ण जबाबदारी ही व्यापाऱ्यांकडे देऊन टाकली आहे आणि कांद्याची जी निर्यात होत नाहीये याचं डायरेक्ट जे खापर आहे हे मित्रांनो व्यापाऱ्यांच्या डोक्यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी फोडलं आहे. मात्र हे मित्रांनो असं नाही आहे, याला कुठंतरी कांद्याची निर्यात होत नाही आहे याची जबाबदारी कुठेतरी शासनाची आहे, केंद्र सरकारची आहे. कारण 40% निर्यात शुल्कामुळे भारताचा कांदा हा जो विदेशी बाजारपेठेत खूप मोठ्या चढ्या दराने विकला जात आहे. सुमारे 60 रुपयापर्यंतचा दराने हा कांदा विकला जात आहे. तर भारताचे जे प्रतिस्पर्धी देश आहे या देशांचा कांदा हा 30 ते 35 रुपये किलोने विकला जात आहे. तर भारताचा कांदा हा कसा निर्यात होईल हे मित्रांनो विचार करण्याची गोष्ट आहे. तर मित्रांनो, हीच होती कांद्याबाबतीची महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.